पुणे महानगरपालिकेच्या हद्दीतील बिबवेवाडी सुखसागर नगर रोडवर शनी मंदिर चौकामध्ये जे काही रोडचे काम चालू होते त्या कामाला अतिशय उशीर झाला असून गेली 1-2 वर्ष त्या चौकात वाहतुकीचा बोजवारा उडालेला आहे. ठेकेदाराच्या गलथान कामामुळे नागरिकांचे हाल होत आहेत. सातारा रोडवरून बिबेवाडीकडे के के मार्केट मार्गे जाताना समोरच सिमेंटचे मोठे डिव्हायडर लावल्यामुळे नागरिकांना सुखसागर नगरला जर जायचे असेल तर डाव्या बाजूला वळून 200 मीटर पुढे जायचं व उजवीकडे वळून पुन्हा 200 मीटर पुढे यावे लागत आहे. त्या दरम्यान बिबेवाडीकडून येणाऱ्या वाहनांमुळे त्या ठिकाणी गर्दी होत आहे. खूप वेळा अपघाताचे देखील प्रसंग निर्माण झालेत. पथविभागाचे या रस्त्यांकडे दुर्लक्ष झालेले स्पष्ट दिसत आहे. प्रशासन राज असल्यामुळे नागरिक हैराण होऊन काही लोक के के मार्केटकडून जाताना डावीकडे न वळता उजवीकडे वळून धोकादायक पद्धतीने रस्ता पार करतायत. त्यामुळे सुखसागरकडून येणारी वाहने व या वाहनांमध्ये अपघात होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. तरी प्रशासनाने हे टाकलेले डिव्हायडर ताबडतोब काढावेत अशी भावना स्थानिक नागरिकांनी प्रतिनिधींकडे व्यक्त केल्या. तर पाहूयात या बातमीनंतर प्रशासन जागे होते की नाही.
हा बिबवेवाडीकडून येणारा हा रोड आहे. हा असाच पुढे अप्पर इंदिरानगरला जातो आहे. दुसरा हा जो रोड मी दाखवतो आहे हा रोड आहे के के मार्केटकडून बिबवेवाडीकडे जाणारा हा रोड. तिथं बॉटलनेक झालेला आहे. या ठिकाणी गेली वर्ष झालं आहे हे काम चालू आहे रस्त्याचं. त्या रस्त्यामुळं हे डिवायडर जे आहेत तिथं लावलेले आहेत. आता आपण पाहतो आहे या ठिकाणी रस्ता देखील पूर्ण झालेला आहे. शनी मंदिराकडं हे जे समोर पाहतोय आपण शनी मंदिर आहे. त्या शनी मंदिराच्या बाजूला अतिशय आतल्या बाजूपर्यंत हे डिवायडर लावून महानगरपालिकेने लोकांची के के मार्केट जे आहे, के के मार्केटकडून जो लेफ्टनी यायचं राईट टर्न मारून त्या बाजूला वरती अप्पर इंदिरानगर लोअर परळ या ठिकाणी जाता येतं. आणि हा जो आहे आतमध्ये जाणारा रस्ता आहे, या रस्त्यावर अजूनही काम चालू आहे. मी आपल्यासमोर हे मुद्दाहून का आणतो आहे, सरकारी राज सध्या महानगरपालिकेमध्ये चालू आहे. या कामांना अतिशय उशीर होतो आहे, धीमे पद्धतीने हे काम चालू आहे, त्याचा त्रास नागरिकांना होतो आहे. या पद्धतीचं असं काम आहे. गेली अनेक वर्ष लोक इथं ट्रॅफिक होते रात्रीची, संध्याकाळी व सकाळी लोकांना जाण्यासाठी. हा जो खाली जाणारा जो रोड आहे बिबवेवाडीचा, या चौकातून पुढे 200 मीटर पुढं जाऊन परत 200 मीटर वळायचं, राईट टर्न मारायचा, त्याच्यानंतर लोकांना अप्पर इंदिरानगरला जाता येते. जी लोकं जे नागरिक या के के मार्केट सातारा रोडवरून जे येत आहेत त्यांना येताना हा त्रास जाणवतो आहे. हे पहा, आता ह्या पद्धतीने असे खाली लोक जात आहेत आणि पुढं जाऊन 200 मीटर पुढं जाऊन परत 200 मीटर वरती यायचं आहे त्यांना दक्षिणेच्या बाजूनी. त्याच्यानंतर त्यांना मग अप्पर इंदिरानगरकडे जात आहे. अतिशय मोठी वस्ती या ठिकाणी आहे. प्रशासन, पुणे महानगरपालिका, रस्ते विभाग हे डिवायडर केव्हा काढणार आहेत? खरं पाहिलं हे डिवायडर जर कधी त्यांनी आता काढले तर राईट साईडनी टर्न मारून लोक जी आहेत ती अप्पर इंदिरानगरला जातील. काही यामध्ये सोसायटी आहेत, 200 मीटर खाली जायचं, परत पुन्हा वरती दक्षिणेच्या बाजूने यायचं विजय दळवी चौकातून पुढं जाऊन आणि पोलीस स्टेशनच्या पुढं जाऊन मग राईट टर्न मारून त्यांना त्यांच्या सोसायट्यांमध्ये जावं लागते. अशी ही सगळी परिस्थिती आहे. या सरकारी राजमध्ये, प्रशासकीय राजमध्ये हा सगळा सावळा गोंधळ चालू आहे. प्रशासन लवकरच हे डिवायडर काढून लोकांना सुसह्य असा प्रवास करण्यासाठी मदत करतील अशी आम्ही अपेक्षा करतो. हे डिवायडर लवकरात लवकर काढावेत असं सर्व नागरिकांचं म्हणणं आहे. या जे रस्त्यावर गेली वर्ष दीड वर्ष झाले हे बांधकाम चालू आहे. इथं ड्रेनेजचं पण काम चालू होतं. त्या कामाच्या दरम्यान आता वर्ष दीड वर्ष झालेत या ठिकाणी ज्या आमदार आहेत माधुरीताई मिसाळ यांच्या बहुतेक विकास कामामधून हा रोडचं काम चालू आहे. दोन्ही बाजूचं काम पूर्ण झालेलं आहे. या चौकातलं देखील काम पूर्ण झालेलं आहे. तरी पण या ठिकाणी आपण पाहतोय का अजूनही नगरपालिकेचे जे रस्ते विभागाचे जे अधिकारी आहेत त्या रस्ते विभागाच्या अधिकाऱ्यांनी हे न काढल्यामुळं के के मार्केटकडून जी लोकं येत आहेत त्यांना 200 मीटर खाली जावं लागते, परत राईट टर्न मारून येऊन मग अप्पर इंदिरानगरला जावं लागते. तरी रस्ते विभागाने हे जे डिवायडर आहेत ते ताबडतोब काढावेत, म्हणजे समोर शनी मंदिराच्या बाजूची जी काही लोकं आहेत त्या बाजूच्या लोकांना विरुद्ध दिशेने जायची गरज लागणार नाही आहे. प्रशासन पाहूया आपल्या या बातमीनंतर प्रशासन काय करते ते. Top news Pune, Kailas Gaikwad.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. Top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.